बारावी परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. या परीक्षेत पालीतील गबा वडेर व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी व राबगावची सुकन्या प्रणाली श्याम खैरे हिने तब्बल ऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून सुधागड तालुक्यात प्रथम आली आहे. प्रणालीची घरची परिस्थिती अतिशय हलाखीची असून तिची आई सुषमा खैरे व वडील श्याम खैरे हे मोलमजुरी करतात. अत्यंत खडतर परिस्थितीवर मात करत प्रणालीने हे यश संपादन केले आहे. त्यामुळे प्रणालीच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. घरी अठरा विश्व दारिद्र्य असताना प्रणालीने आपली जिद्द, मेहनतीच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. तिच्या या यशात श्री कॉमर्स क्लासेसचे संचालक प्राध्यापक संतोष भोईर यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच तिच्या कॉलेजचे शिक्षक यांनी देखील तिला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. प्रणालीच्या शिक्षणाचा सर्व खर्च तिच्या भावाने केला आहे. तिचा भाऊ तात्पुरत्या स्वरूपात काम करून एस एस सीचे शिक्षण घेत आहे. प्रणाली शालेय व ज्युनियर कॉलेजमध्ये वक्तृत्व स्पर्धेत नेहमीच जिल्ह्यात व कोकण विभागात अव्वल स्थानी आली आहे. अभ्यासाबरोबरच सहशालेय उपक्रमात देखील प्रणालीने हिरिहिरीने सहभाग घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माता जिजाऊ याचबरोबर स्वातंत्र्य सेनानी व क्रांतिकारकांवर तिने अनेक व्याख्याने दिली आहेत. प्रणालीच्या या यशाबद्दल सुधागड एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष रवींद्र लिमये, संचालिका शिल्पाताई लिमये, कार्यवाह गीता पालरेचा, श्री कॉमर्स क्लासेसचे संचालक प्राध्यापक संतोष भोईर, सेठ जैनव पालीवाला महाविद्यालयाच्या वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापिका स्नेहल बेलवलकर, वाणिज्य विभागाचे प्राध्यापक कृष्णा जांभेकर, मराठी विभागाचे प्राध्यापक ज्ञानेश्वर मुंडे, अर्थशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका दीपाली बांगरे, व ग ओसवाल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य घोडके, सहाय्यक शिक्षक दांडेकर, सहाय्यक शिक्षक खेडेकर आदींनी प्रणालीचे कौतुक करत तिचे अभिनंदन केले. त्याचबरोबर सुधागड तालुक्यातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, माझे नाव प्रणाली श्याम खैरे. मी राबगाव गावची रहिवासी असून कालच बारावीचा निकाल लागला. यांमध्ये विज्ञान, वाणिज्य आणि कला या तिन्ही शाखेंमधून सुधागड तालुक्यातून मी ऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी पास झाले आणि याचं श्रेय मी माझ माझं जे खडतर शिक्षण ज्यांनी मला दिले ते माझे आई वडील तसेच माझा भाऊ. श्री कॉमर्स क्लासेस या क्लासचे संचालक श्री भोईर सर तसेच वगो ओसवाल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री घोडके सर तसेच सर्व शिक्षक यांना देते. माझ्या आई वडिलांना, माझ्या मित्रमैत्रिणींनाही देते आणि पुढचं शिक्षण मी एम बी ए फायनान्समधून करते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.